अध्यक्ष महोदय, मी आता सांगताना सांगितलं की खुद मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये दुर्गम अशा कांदाडी खोऱ्यातील ज्या प्रकल्पामध्ये झाडानी नावाचं गाव आहे आणि त्याच्या परिसरातील काही गाव आहेत, 640 एकर जमीन अत्यंत अल्प दरामध्ये अध्यक्ष महोदय खरेदी केली गेली. हा कोण खरेदी करणारा अधिकारी आहे? तर एका गुजरातच्या जीएसटीच्या प्रमुख विभागाचा अधिकारी आहे. त्यांनी या विभागामध्ये ही जागा खरेदी करत असताना अध्यक्ष महोदय सर्व नियम हे धाब्यावर बसवून हे सगळी खरेदी केली. त्यांच्या ही खरेदी करत असताना जी जमीन खरेदीची कमाल मर्यादा आहे ती पायदळी तुडवली. रस्ते काढत असताना वन जमिनीतून रस्ते खोदून काढले. वन जमिनीचे सर्व अधिकारी त्यामध्ये संगनमत करून आहेत. अध्यक्ष महोदय, खोदकाम करताना महसूल विभागाची कुठलीही परवानगी घेतली नाही. महसूलच्या जागेतून रस्ते काढलेत, डोंगर पूर्णतः पोखरून काढलं आणि करोडो रुपयाचा महसूल सुद्धा अध्यक्ष महोदय बुडवला. एवढी मस्ती, एवढी दादागिरी राजरोसपणे त्या सगळ्या ठिकाणी साताऱ्यामध्ये अध्यक्ष महोदय सुरू आहे की ज्या ठिकाणी वनजमीन वन कायद्याचं उल्लंघन झालं, वनजमिनीतून रस्ते काढताना गरीब माणसा गावातील एक रस्ता काढायचा असेल तर अध्यक्ष महोदय वन विभागवाले फिरवत असतात, पण इथे 640 एकर मध्ये जाणारे रस्ते आणि त्या भागामध्ये हे जे झाडांनी बरोबर उचाट दोडणी या गावातील सर्व लोकांनी त्यांनी तक्रारी केल्या. त्या बिचाऱ्यांची तक्रार कोणीच ऐकत नाही. रायटिंगमध्ये लेखी स्वरूपात केलेत. शासकीय जमीन जे महसूल विभागाची आहे ती सुद्धा यांनी बाजूबाजूची ताब्यात घेतली जमीन क्लिअर करताना. आणि त्याबरोबरच अध्यक्ष महोदय अवैध बांधकाम सुरू केलं, खाणकाम केलंय, जंगलतोड केली, पर्यावरणाचा धोका निर्माण झाला आणि विशेष म्हणजे हे पर्यावरणीय दृष्ट्या अत्यंत संवेदनशील हा परिसर आहे. वन्य प्राणी आहेत, वन्यजीवाची पर्वा नाही, वन कायद्याची पर्वा नाही, महसूल अधिनियमाची पर्वा नाही. आणि म्हणून ही आम्ही ज्यावेळेस चौकपत्र पाठवलं त्यावेळेस त्यांनी आम्हाला उत्तर दिलं. काय उत्तर दिलं? आम्ही संबंधितांना नोटीस पाठवलं आहे महसूल विभागाने. म्हणजे नोटीस पाठवली आणि थातूर मातूर चौकशी करायचं काम झालं.
फक्त नोटीस पाठवली. 2000, 2 लाख, 5 लाखांनी जमीन खरेदी करून त्या ठिकाणी मोठा एक 650 एकरमध्ये जे काही काम सुरू आहे अध्यक्ष महोदय, तर कुठली कारवाई करणार याचं उत्तर वनमंत्र्यांनी दिलं पाहिजे. वनजमिनीतून काढलेल्या रस्त्यांचा अनधिकृत उत्खनन करून टाकलं, पूर्ण डोंगर त्यातून रस्ते काढलेत, कुठलीही परवानगी घेतली नाही. आणि ते अप्पर जिल्हाधिकारी पत्र पाठवतात की आम्ही त्यांना नोटीस दिली, राजरोसपणे काम सुरू आहे, हजारो वाहनं तिकडे, शेकडो वाहनं काम करत आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या जो फार्स आहे, या गुजरात जीएसटीचा जो अधिकारी आहे, ज्याने खरेदी केलेला आहे, त्याचा पैसा लागलेला आहे, याच्यावर काय कारवाई करणार आहात हा खरा प्रश्न अध्यक्ष महोदय आपल्याला आहे.